घाटकरवाडी येथे अवैध मद्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. एकूण सुमारे 3.75 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. राजाराम आनंदा तांबेकर यांच्याविरोधात नोंदवण्यात आला गुन्हा. राज्य उत्पादन शुल्क विभागाने आज घाटकरवाडी, तालुका आजरा येथे मोठी कारवाई करत अवैध गोवा बनावट विदेशी मद्यसाठा जप्त केला. गडहिंग्लज हातकणंगले येथील राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि भरारी पथक यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. या प्रकरणी राजाराम आनंदा तांबेकर यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यांच्याकडून एकूण 3,77,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार राजाराम आनंदा तांबेकर या इसमाने आपल्या घराच्या जवळील गोट्यात गोवा बनावट विदेशी मद्याचा साठा ठेवला होता. तांबेकर हा मद्य विक्री करण्याच्या उद्देशाने हा साठा बेकायदेशीरपणे साठवून ठेवत असल्याची माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने या ठिकाणी धाड टाकली. सदर गोठ्यातील तपासणी दरम्यान पांढऱ्या रंगाच्या टाटा सुमोमध्ये गोवा बनावट विदेशी मद्याचे गोल्डन SW fine व्हिस्कीचे 180 मिलीच्या 19 बॉक्स आढळले. या मद्याचा साठा ताब्यात घेतला गेला. आरोपीवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईत निरीक्षक प्रमोद खरात, गडहिंग्लज, निरीक्षक महेश गायकवाड, हातकणंगले, भरारी पथक क्रमांक 1 चे निरीक्षक सदानंद मस्करे, भरारी पथक क्रमांक 2 चे दुय्यम निरीक्षक संदीप जाधव यांच्यासह दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक प्रदीप गुरव, नरेश केरकर तसेच जवान संदीप जानकर, भरत सावंत, संदीप चौगुले, देवेंद्र पाटील यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.